So hello, तर कसं आणि कशा प्रकारे माझं चॅनल हे फायनली मॉनिटाईज झालेलं आहे आणि इतके तीन वर्ष मला कशामुळे लागले आणि काय चुका मी ह्या तीन वर्षांमध्ये केलेल्या आहे, त्याच्यामुळे तीन वर्षानंतर माझं चॅनल हे मॉनिटाईज होणार आहे. तर चला तर मग. सो हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त, मजेत आणि I hope so तुम्ही सगळे पण मस्त असाल, मजेत असाल, छान असाल आणि असंच तुमचे येणारे सगळे दिवस खूप छान जाओ, मस्त जाओ, मजेत जाओ, हॅप्पी जाओ, हीच इच्छा परमेश्वराच्या ठिकाणी मांडते, भगवंताच्या चरणी मांडते आणि व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर व्हिडिओ बनवण्यामागचं कारण हे एकच की व्हिडिओ का करते, कशासाठी करते, एक्साइटमेंटमुळे तुम्हाला समजतच असेल की माझी एक्साइटमेंट का इतकी आहे आणि कशामुळे आहे, इतका आनंद का झाला आहे मला. तर मी त्याच गोष्टी तुमच्याबरोबर, माझ्या फॅमिलीसोबत मी तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि सांगणार आहे. तर का आणि कसं आणि कशा प्रकारे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर फायनली <laughs> आणखीन एक गोष्ट म्हणजे माझं चॅनेल फुल monetize झालेलं आहे. जे माझे लाईव्हमधले मित्रमैत्रिणी आहेत, बहीण भावंडे जी आहेत, त्याचबरोबर शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून, लाँग व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांनी कोणी माझे चॅनल पाहिलेलं आहे, व्हिडिओज पाहिलेले आहे, तर त्यांना छोटी तरी एक म्हणतात ना, एक हिंट आहे, समजलेलं असेल, त्यांच्यासाठी हे जुनं असेल. पण जे नवीन मला पाहणार आहेत माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, जे नवीन यूट्यूबर असणार आहेत, तर त्यांच्यासाठी एक छान अशी म्हणतात ना मोटिवेशनल हा व्हिडिओ असणार आहे की म्हणतात ना, घरी बसून असंच राहण्यापेक्षा, दुसऱ्यांचे व्हिडिओज पाहण्यापेक्षा आपण पण काहीतरी आपला स्वतःचा काहीतरी एक क्रिएटिव्हिटी असतेच प्रत्येकाला. म्हणजे इथे डोकं आहे तर या डोक्यामध्ये भरपूर सगळ्या गोष्टी असतात, पण आपण त्या गोष्टींचा युटिलाइज करत नाही, त्याचा वापर करत नाही, ज्याचा आपल्याला काहीतरी फायदा होईल. आता आपण दुसऱ्यांचे व्हिडिओ बघत बसण्यापेक्षा आपण काहीतरी आपल्या व्हिडिओमधून म्हणजे आपलं सादरीकरण, आपलं प्रेझेंटेशन आपण करावं, ह्या गोष्टी आपण नेहमीच करायला पाहिजे. तसं माझं पर्सनली व्यक्ती म्हणतात ना, व्यक् पर्सनली मत आहे माझं की असं करायला पाहिजे. दुसऱ्यांच्या व्हिडिओज पाहण्यात आपण तो वेळ घालवण्यापेक्षा आपल्याकडे काहीतरी टॅलेंट आहे तो प्रेझेंट करण्यासाठी, मी स्पेशली ना महिलांसाठी म्हणते, कारण की महिलांमध्ये इतकी पॉवर असते ना, इतके स्ट्रॉंग स्ट्रॉंगली सगळ्या गोष्टी पॉझिटिव्हने घेत असतात ना, तर खरंच खूप ग्रेट, त्यांना सॅल्यूट. आणि त्याच माझ्या भगिनींना मी सांगत असते की तुमच्यामध्ये ज्या काही कला आहेत त्या तुम्ही प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे. आणि हां, मी व्हिडिओकडे परत येते, ह्याच्यासाठी आपण व्हिडिओ सेपरेट आपण एक बनवणार आहोत. तर आता या पावसा पाऊस तर बघा ना, रात्रीच पडत असतो, दिवसाचा पाऊस गायब झालेला आहे. आणि इतकी खुशी आणि इतका हॅपीनेस का आहे आणि इतक्या दिवसानंतर हा व्हिडिओ म्हणजे ब्लॉगिंग तर टाकतच आहे, पण त्याबरोबर ही खुशी मला जी शेअर करायची आहे तुमच्या सर्वांच्या सो समवेत, ते ह्यासाठी की माझं फायनली चॅनेल मॉनिटाईज झालेलं आहे. So thank you so much तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे, प्रेमामुळे आणि तुम्ही दिलेला जो वेळ आहे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मला पाहण्यासाठी, शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून, लाईव्हमधून, लाँग व्हिडिओच्या माध्यमातून आणि माझ्या पोस्ट ज्या मी टाकत असते आणि त्या पाहून तुम्ही तिकडे अट्रॅक्शन होताय, पाहताय, पाहत पण नसेल कोणी, इग्नोर करत असेल, बट let's see, त्यांचे देखील आभार. आणि त्याच्यामुळेच आपलं चॅनल फायनली मॉनिटाईज झालेलं आहे. पुन्हा एकदा मी धन्यवाद देत मानते, तुम्हा सर्वांचे आभार मानते की असेच असंच भरभरून प्रेम आणि असा सपोर्ट तुमचा माझ्या माझ्या व्हिडिओंच्या माध्यमातून माझ्या चॅनलवरती असाच राहू द्या. आणि अशी इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी देखील या संधीचा फायदा घेतला पाहिजे. आणि चॅनेल मॉनिटाइज झालेल्याची जी खुशी असते ना गाईज, मी तुम्हाला सांगते, व्यक्त करू शकत नाही. ज्यावेळेस माझं चॅनल, मी चॅनल कधी सुरुवात केली होती, एकोणीस तारखेला मेला, एकोणीस मे दोन हजार बावीसला माझं चॅनल मी चालू केलेलं आहे. मग तुम्ही अंदाज लावा, त्याची हॅपी ॲनिव्हर्सरी म्हणतात ना, तरी हॅपीवाला तो देखील मला <laughs> मेल आला होता की तुम्हाला तीन वर्ष झालेले आहे त्या प्लॅटफॉर्मवरती काम करत असताना. मग मी एवढे तीन वर्ष का घालवली, तर त्याचं मोस्टली कारण म्हणाल गेलात ना तर अर्धवट ज्ञान. कुठलीही गोष्ट करत असताना आपण ज्यावेळेस कामाला जातो, ज्या फील्डमध्ये जातो, ज्या फील्डचा आपल्याला अनुभव आहे त्या अनुभवातून आपण ते काम करत असतो, बरोबर आहे. आता ह्या यूट्यूबचा तर मला काही एक अनुभव नव्हता, बट लॉकडाऊनच्या नंतर मला रिअलाईज झालं, अरे यार मी ह्या संधीचा फायदा मी लॉकडाऊनमध्ये का नाही घेतला, घेता आला असता. बट let पण थेट ठीक आहे, माझ्यासाठी काहीतरी युनिव्हर्सने काहीतरी वेगळं विचार करून ठेवला असेल की तुला ह्याच टायमिंगमध्ये, ह्याच पिरियडमध्ये, ह्याच डेटला तुझं चॅनल मॉनिटाईज होणार आहे, तुला सक्सेस मिळणार आहे, तुला खूप सारं यश मिळणार आहे, ह्यासाठी ही संधी माझ्यासाठी राखीव ठेवलेली असेल असं माझं मला वाटतंय. आणि नेहमी युनिव्हर्समध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग तुमच्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत असताना, भले तुम्ही गृहिणी असाल, बाहेर काम करणाऱ्या असाल किंवा काही वॉटेवर ज्या क्षेत्रामध्ये असाल, तुम्ही कधीही पॉझिटिव्हलीच काम करत चला, पॉझिटिव्हच विचार करत चला, निगेटिव्ह कधीही विचार करू नये. माझं असं पर्सनली मत आहे सगळ्यांसाठी. आणि निरा नैराश्य घेऊन, कुठलीही दडपण घेऊन कुठलंही काम करू नये, ते कधीच सक्सेस होत नाही, त्याच्यामध्ये यश तुम्हाला कधीही मिळणार नाही आहे. सो त्याच्यामुळे ह्या प्लॅटफॉर्मवरती येण्यामागचं कारण की एक स्किल जी आहे, ॲक्टिंगचं जे आहे, किंवा मला एक वाटायचं नेहमी की मी ह्या सगळ्या गोष्टी जर मला येत असतील तर मी प्रेझेंट का नाही करावं. आणि इतका चांगला प्लॅटफॉर्म यूट्यूबने आपल्याला दिलेला आहे, तर त्यांचे खरंच मी आभार मानते, धन्यवाद की आम्हा सर्वांसाठी ही सुवर्ण संधी म्हणायला काही हरकत नाही आहे. इतकं छान तुम्ही प्लॅटफॉर्म आमच्यासाठी उपलब्ध करून दिला आहे आणि त्याच प्लॅटफॉर्मचा मी उपयोग करून मी आज स्वतःचं चॅनल ओपन केलं. म्हणजे कसं ईमेल I D कशी बनवायची मी तुम्हाला सांगते ना, मोबाईलमध्ये फक्त इंस्टाग्राम खोलायची, व्हिडिओ बनवा, टाका इतकंच मला माहिती होतं. बट ईमेल I D बनवायची आहे, त्यानंतर तुम्हाला चॅनल क्रिएट करायचं आहे, त्याचं नाव तुम्हाला कशा प्रकारे द्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला लिखाणकाम करायचं आहे. या प्रेझेंटेशन म्हणजे आपण एखाद्या याच्यावरती काम करत असताना कसं पाहिजे, अट्रॅक्शन म्हणजे अट्रॅक्टिव्ह पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. म्हणून मी फक्त चॅनल खोललं आणि सोडून दिलं. आणि व्हिडिओ तो फर्स्ट टाकला होता तो माझ्या निर्वीचा, जो मी गावी गेली होती मार्च महिन्यामधला तो व्हिडिओ आहे तो. आणि तेव्हा मी गावी गेली होती. निर्वी त्यावेळेस माझी ना तीन तीन एक वर्षाची असेल, तर तेव्हा तो व्हिडिओ काढला होता व्हॉइस ओव्हर देऊन. ते पण माहिती नव्हतं कशा प्रकारे काय कसं, तर या सगळ्या गोष्टींची काही एक माहिती नसताना मी माझं चॅनल ओपन केलं, एक व्हिडिओ टाकला एका महिन्याला. नंतर मग शॉर्टवरती मी काम करायला लागले. शॉर्टचं पण टॅग्स लावतात, टायटल लावतात, डिस्क्रिप्शनमध्ये लिहा लिहिलं जातं, हॅशटॅग्स लावले जातात, टायटल मेन कसं पाहिजे, अट्रॅक्टिव्ह पाहिजे, कसं पाहिजे, त्याच्यामध्ये कॉपीराईट क्लेम नसला पाहिजे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचा कधीच मी विचार केला नव्हता आणि कामाला सुरुवात केली. आणि झालं असं की सगळं जसं चाललं आहे ना आपलं, म्हणून चालवत न्यायचं. पण हे पण माहिती नाही की यूट्यूबवरती आपण ह्या सगळ्या गोष्टी, ज्या गोष्टींची अडचण आपल्याला येते त्या गोष्टी टाकून आपण सर्च देखील करू शकतो. कुठल्याही गोष्टीचा आपल्याला उपाय हा तिथेच मिळून जातो. म्हणजे किती मोठी गोष्ट आहे, सगळे प्रश्न पण तिथेच उपलब्ध होतात आणि त्याची उत्तरं देखील आपल्याला तिथेच मिळतात. फक्त आपल्याला फाइंड आउट करायचं आहे, शोधून काढायचं असतं. आणि हे बेसिक जे आपल्याला देवाने दिलेलं आहे, परमेश्वरा सगळ्यांनीच सगळ्यांना एकसारखं दिलेलं आहे, पण त्याचा वापर आपण कशा प्रकारे करतोय, कितपत चांगल्या रीतीने करतोय, कितपत घेण्याचा प्रयत्न करतोय, हे आपल्यावरती डिपेंड असतं. सो चॅनेल मॉनिटाईज झाले ही सगळ्यात मोठी खुशी आणि इतकी आनंदाची ना की मी तुम्हाला काय सांगू, खरंच खूप भारी वाटतं आत्ताच्या घडीला की ह्याच्या पा मागे ना खूप एफर्ट्स पण आहेत. म्हणायला गेलं तर खूप म्हणजे खूप मेहनत आहे, लगेचच होईल अशातली गोष्ट नाही. वॉच टायमिंग हा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल ना तर कुठलीच माझी व्हिडिओ ना अशी व्हायरल झालेली मी अजूनपर्यंत बघितलेली नाही आहे. आणि लाईव्ह देखील असते हे देखील मला ऑप्शन माहिती नव्हतं. तर बाकीच्या गोष्टी मी पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करत जाणार आहे आणि महत्त्वाच्या गोष्टी, महत्त्वाच्या टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करत जाणार आहे. आणि म्हणतात ना, मी एवढे तीन वर्ष घालवले ह्या प्लॅटफॉर्मवरती काम करायला, तर खूप बेसिक नॉलेजच नव्हतं ज्याच्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे, ज्याच्यामध्ये आप आता पाण्यामध्ये आपल्याला पोहायचं आहे फॉर एक्झाम्पल, तर ते कसं हातापाय हलवायचे असतात किंवा कशा प्रकारे त्याची माहिती किंवा त्याच्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज घेऊनच आपण पाण्यामध्ये उतरणार की बाबा येत नाही आणि चला उडी घाला, तसंच माझं झालेलं आहे. काही एक बेसिक नॉलेज न घेता मी ह्या क्षेत्रामध्ये उतरले. फक्त शॉर्ट्समध्ये मला सबस्क्रायबर्स जास्त मिळत गेले.
ठीक आहे. सबस्क्रायबर्स मिळत गेले, वा बापरे इतके झाले, तसे झाले, त्या झाले, अमुक ढामुक. ती खुशी खूप वेगळी ना. म्हणजे मी काम करते आणि मला रातोरात शंभर मिळत आहेत, पन्नास येत आहेत, असे वाढत गेले. त्याच्यामुळे सबस्क्रायबर्स जास्त झालेत माझे. आणि बहुतांश लोक मला विचारायचे पण पहिलं चेक करायचे, कारण की मी देखील दुसऱ्यांचं हे करताना मी चेकच करत असणार ना. तर मग बोलायचे ताई तुमचे तर सबस्क्रायबर्स खूप चांगले आहेत, मग तुमचा चॅनल अजूनपर्यंत मोनो कसं नाही झाला, मग फुल मॉनिटाईज का नाही केला, मग का इतका वेळ लागला. तर या सगळ्यांची प्रश्नांची उत्तरं जी आहेत ना ती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या सर्वांच्या समोर मी मांडणार आहे आणि सांगणार आहे. तर हा व्हिडिओ फक्त एवढ्यासाठीच होता की चॅनल फायनली माझं मॉनिटाईज झालेलं आहे तुम्हा सर्वांच्या आशीर्वादामुळे, त्याबद्दल खरंच खूप खूप आभारी. आणि पुढचा व्हिडिओ म्हणजे ईमेल I D कशी सर्च क्रिएट करायची, कशी बनवायची, त्याला नाव कशा प्रकारे द्यायचं, ज्या काही गोष्टी मला इथे शिकता आलेल्या आहेत आज यूट्यूबवरती ह्या प्लॅटफॉर्मवरती, त्या मी तुमच्या सर्वांच्या समवेत सांगण्याचा आणि मांडण्याचा एक प्रयत्न माझा असणार आहे. आणि खरंच असा सपोर्ट तुमचा काहीच माझ्या पाठीशी राहू द्या. काहीही क्वेरी असतील, काहीही तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही मला विचारू शकता. तुमची प्रश्न आणि माझी उत्तरं हे नेहमी मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न हा माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून राहणार आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आता हा टायमिंग पण खूप छान आहे, सुटेबल आहे, कारण की पावसाचं वातावरण आहे, बरोबर आहे. आणि गृहिणींसाठी कसं आहे, सगळेजण घरी असतात, घराच्या बाहेर कोणीही पडत नाही आणि ह्या टायमिंगला जास्तीत जास्त लोकं व्हिडिओ पाहण्याचं, म्हणजे मोबाईल एक असं झालेलं आहे ना की ह्याच्याशिवाय तर काही जमतच नाही आहे. म्हणजे हे आहे तर आपण आहोत असं म्हणायला काही एक हरकत नाही आहे, ठीक आहे. तर आताच्या मुलांना देखील पण तीच सवय झालेली आहे. बट असो, आपण खूप लेंदी नाही व्हिडिओ बनवणार आहोत, तर मी इथेच थांबणार आहे. आणि ज्या काही चुका माझ्याकडनं झालेल्या आहेत त्या तुम्ही चुका करू नका. चॅनल हा एक दोन महिन्यामध्ये चॅनेल मॉनिटाईज होऊ शकतो. फक्त त्यासाठी लागणाऱ्या तुमच्या ज्या म्हणतात ना काही क्वेरीज असतात, काही प्रश्न असतात, तर त्या प्रश्नांचं पहिला समाधान शोधा, उत्तर शोधा की मला ह्या गोष्टींची अडचण येते, तर ते पाहत चला. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बाकी सगळे जे यूट्यूबर्स आहेत, क्रिएटर्स आहेत, कंटेंट क्रिएटर, त्यांच्याकडनं मिळून जाईल ही सगळी माहिती, तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे. आणि तुमच्या ज्या काही क्वेरीज असतील इवन तुम्ही मला विचारू शकता कमेंटच्या माध्यमातून, ठीक आहे. आणि पुन्हा एकदा thank you so much guys, खूप छान प्रकारे तुम्ही मला सपोर्ट केला, तुमचं प्रेम दर्शवलं, त्याबद्दल खरंच खरंच खूप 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 आभार आणि धन्यवाद वन्स अगेन. आणि असंच तुमचं सहकार्य, तुमचं प्रेम माझ्या चॅनलवरती राहू द्या. आणि इतका सपोर्ट जो केलेला आहे जोराशोराने, त्याबद्दल खरंच खूप एकदा पुन्हा एकदा आभार मानते आणि इथेच थांबते. आणि पुन्हा एकदा भेटूया नवीन अशा लाँग व्हिडिओच्या माध्यमातून.
म्हणजे स्टार्टिंग टू एंड, म्हणजे आत्तापर्यंतचा जो काही प्रवास आणि त्या प्रवासामध्ये येणारे मला जे अडथळे आलेले आहेत त्या अडथळ्यांना कसं आणि कशाप्रकारे मात करून मी इथपर्यंत ह्या प्लॅटफॉर्मवरती आलेली आहे हे तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे, तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्हीच सगळ्या म्हणतात ना, तुमच्यामुळे मी आज इथे आहे असं म्हणायला काही एक हरकत नाही. हे सगळं जे श्रेय जाते ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळे, आणि तुम्ही मला पाहत गेला आहात आणि माझे व्हिडिओ पाहत आहात, सगळा चांगला रिस्पॉन्स तुम्ही मला देत आहात त्याच्यामुळे. तर खूप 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 धन्यवाद आणि इथेच थांबवते आणि पुन्हा एकदा भेटूया नवीन अशा एक व्हिडिओमुळे. Thank you so much, bye, thank you.